नमस्कार, मी समीप नागवेकर. नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अल्कोहोलिक अनॉनिमस या संघटनेच्या लिटरेचरमध्ये आणि WHOच्या संघटनेच्या लिटरेचरमध्ये व्यसन हा एक आजार आहे अशा स्वरूपाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. व्यसन हा एक आजार आहे ही संकल्पना मांडत असताना त्यांनी त्याचं स्वरूप काय आहे हे सांगत असताना त्यांनी असं म्हटलंय की हा धूर्त आजार आहे, हा कावेबाज आजार आहे, हा सतत घोटाळ्यात टाकणारा आजार आहे आणि सतत वाढत जाणारा आजार आहे. तर त्यांनी हे जे स्वरूप मांडलं हे अनेक वर्षांच्या त्यांच्या अभ्यासानुसार, सर्वेनुसार त्यांनी जे काही त्या लोकांशी बोलल्यानंतर, लोकांचे अनुभव एक्सपिरियन्स केल्यानंतर त्यांना या आजाराचं स्वरूप जे काही मांडता आलं त्यांनी या शब्दामध्ये मांडलं. जनरली बघायला गेलं तर व्यसनाच्या वेगवेगळ्या प्रकारचे दुष्परिणाम आपण आजपर्यंत ऐकले असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्ही बघितल्याही असतील किंवा काही काही एक्सपिरियन्सेस लोकांचे तुम्ही अनुभवलेले असतील. पण काही गोष्टीच्या बाबतीत हाही एक दुष्परिणाम बघायला मिळतो की काही लोकांमध्ये Magical Thinking डेव्हलप होते. मॅजिकल थिंकिंगचा अर्थ असा की अविश्वसनीय, अकल्पनीय आणि अनाकलनीय गोष्टींवर तो जो व्यसनी व्यक्ती आहे तो विश्वास ठेवायला लागतो. खास करून जर मला हे सोप्या रीतीने जर समजून सांगायचं आहे तर चरस गांजा पिणाऱ्या लोकांमध्ये हा एक आभास खूप जास्त प्रमाणात असतो की ते जे काही व्यसन करतायत त्याच्यामुळे त्यांची आध्यात्मिक उन्नती होते आणि ते डायरेक्टली देवाशी जोडले जात आहेत अशा प्रकारचा एक आभास त्यांच्यामध्ये असतो. तसंच अल्कोहोलिक लोकांमध्येही काही वेळेला काही लोकांमध्ये, मी हा जनरलाइज करत नाही, पण काही लोकांमध्ये हा एक मॅजिकल थिंकिंगचा प्रकार बघितला गेलेला आहे की समजा त्याला ताप आहे, अंग दुखतंय, तर तो डॉक्टरांकडे जायच्याऐवजी मी जर 90 ml दारू प्यायलो तर माझा आजार बरा होईल अशा प्रकारची त्याची थिंकिंग असते. सो अल्टिमेटली त्याला बरेच लोक त्या सगळ्या गोष्टीला अशा प्रकारच्या मॅजिकल थिंकिंगला बळी पडत असतात. पण ही Magical Thinking डेव्हलप होण्यासाठी तीन महत्त्वाची कारणं आहेत. एक, तो जेव्हा तो व्यसन करत चाललेला आहे त्यावेळेला त्याचा वास्तवाशी डिस्कनेक्ट होत जातो, म्हणजे वास्तवाशी तुटलेलं नातं. दुसरी गोष्ट म्हणजे सत्य गोष्टींना विरोध. जे काही सत्य गोष्टी आहेत, ढळढळीत सत्य आहे, पण त्या गोष्टींना तो सतत विरोध करत राहिल्यामुळे त्याच्यामध्ये ती Magical Thinking डेव्हलप होते. आणि ज्या वेळेला त्याच्या लक्षात येतं की चारी बाजूनी आपला विरोध होतोय, त्यावेळेला त्या विरोधाला विरोध तो करायला सुरुवात झाल्यामुळे ही Magical Thinking डेव्हलप होते. तर ही Magical Thinking जेव्हा डेव्हलप होते त्यावेळेला बऱ्याचदा माणसांमध्ये काही अवास्तविक अशा गोष्टीसुद्धा बघायला मिळालेल्या आहेत. उदाहरणार्थ की ज्या गोष्टीची त्याला एखाद्या व्यक्तीला लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टी तो व्यक्ती असं समजायला लागतो की हा माझ्यातला एक गुणधर्म आहे.
उदाहरणार्थ की समजा एखाद्या व्यसनाधीन व्यक्तीला, जो अल्कोहोलिक आहे, त्या व्यक्तीला आत्ता 100-200 रुपयाची गरज आहे. त्या 100-200 रुपयासाठी त्याने एखाद्या माणसाला खोटं सांगून त्याच्याकडनं ते 100-200 रुपये घेतले. दुसऱ्या दिवशी त्याने दुसऱ्या माणसाकडनं 100-200 रुपये घेतले. पण ह्या दोन्ही एक्सपिरियन्सच्या बाबतीमध्ये तो विचार करताना अरे मी त्याला फसवलं असा विचार करत नाही. उलट त्या मॅजिकल थिंकिंगमुळे तो असा विचार करायला लागतो की माझ्यामध्ये एवढा स्मार्टनेस आहे की मी कोणालाही कसंही टोपी टाकू शकतो. सो हा एक म्हणजे ज्याला आपण दुष्परिणामांचा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये मानसिक आजाराकडे माणूस जेव्हा वळत जातो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, त्यावेळेला हा एक प्रॉब्लेम माणसामध्ये डेव्हलप होताना आम्ही जनरली बघतो. हा सगळ्यांमध्येच नसतो, पण काही लोकांमध्ये असतो. पण ज्या लोकांमध्ये असतो त्या लोकांचं अवास्तविक गोष्टींकडे खूप जास्त कल असतो, अवास्तविक गोष्टींवर जास्त भरोसा असतो. तर अशा लोकांना असं वाटत असतं की आपल्या सगळ्या गोष्टी खपून जात आहेत, पण घरच्यांना ह्या गोष्टी पूर्णपणे माहिती असतात की हा काय करतोय, कसं करतोय, आत्ता त्याने ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या कितपत खऱ्या आहेत, कितपत खोट्या आहेत, हे हळूहळू घरच्यांना, मग हळूहळू समाजाला, सगळ्या लोकांना कळायला लागतं. पण एका अर्थी अशा प्रकारच्या मॅजिकल थिंकिंगमुळे त्या माणसाची एक नवीन ओळख तयार होते. उदाहरणार्थ की त्याला लोक सायकोलॉजिकली डॅमेज पर्सन असल्यासारखं विचार करा, एक ओळख तयार होते, किंवा त्याला वेड लागलंय अशा पद्धतीचेही लोक विचार करायला लागतात. बऱ्याचदा आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की अमुक अमुक व्यसन करणारी लोक जी आहेत ते वाईट आहेत, त्या लोकांची संगत करू नको. पण तरीही आपण त्या गोष्टीची संगत करायला लागतो आणि त्या लोकांच्या बरोबर राहायला लागतो आणि हळूहळू त्यांच्याबरोबरच त्यांच्यासारखेच होऊन जातोय. या गोष्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला भान असायला पाहिजे. त्यामुळे आपण कुठे ना कुठेतरी आपल्याला लहानपणापासून ज्या गोष्टी शिकवल्या जात होत्या त्या गोष्टींना बगल देऊन आपण अवास्तविक गोष्टी, ज्या गोष्टी माझ्या बाबतीत घडणारच नाही अशा पद्धतीच्या गोष्टींवर जास्त भरोसा करायला लागलो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एका कॅन्सर हॉस्पिटलला भेट द्यायला गेलो होतो. त्यावेळेला लिटरली सिगरेटच्या पाकिटावर किंवा गुटख्याच्या पाकिटावर ज्या पद्धतीचे अकराळ विक्राळ चेहरे असलेले जे चित्र दाखवलेले असतात की जर तुम्ही हे व्यसन केलं तर तुमची ही अवस्था अशा प्रकारे होऊ शकते. मी एक्झॅक्टली तशाच स्वरूपाचा एक माणूस बघितला आणि त्या माणसाशी थोडंसं बोलायला, त्याच्याशी शेअरिंग करायला म्हणून त्याच्या बाजूला बसलो. त्यावेळेला त्याला हा प्रश्न विचारला की बाबा रे, ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडलेला नव्हता तुझ्या बाबतीत, आजार एवढा मोठा डेव्हलप झालेला नव्हता आणि ज्या वेळेला तू व्यसन करत होता त्यावेळेला तुला तुझे विचार काय सांगत होते? तर त्यावेळेला तो म्हणला काय की त्यावेळेला मला सगळे लोक सांगत होते की हे व्यसन खराब आहे, त्या सगळ्या गोष्टींमुळे पुढे गेल्यानंतर असा प्रॉब्लेम डेव्हलप होऊ शकतो. पण माझ्या विचारांमध्ये सतत असं वाटत होतं की इतरांच्या बाबतीत झालं असेल, माझ्या बाबतीत असं काही होणार नाही. सो हे जे अशा पद्धतीचा विचार करणं जे आहे ते मॅजिकल थिंकिंगमध्ये मोडतं. त्यानंतर मी त्याच्यानंतरच्या काही दिवसानंतर एकदा रस्त्यात जात असताना एका टपरीवर एक मुलगा सिगरेट पिताना मी त्याला बघितलं आणि त्याला मी ही गोष्ट सांगितली की काही दिवसापूर्वी मी कॅन्सर हॉस्पिटलला गेलो होतो आणि त्या ठिकाणी सेम असं जे चित्र दाखवलेलं आहे तसाच माणूस मी बघितला आणि त्याला मी विचारलं की बाबा, त्यावेळेला ज्यावेळेला तू पित होतास त्यावेळेला तुझे विचार काय होते? त्यावेळेला मला असं वाटत होतं की माझ्या बाबतीत असं काही होणार नाही, इतरांच्या बाबतीत झालं असेल. तर आता मी तुला जेव्हा ही गोष्ट सांगतोय त्यावेळेला तू जे करतोय त्याची किती हानिकारक गोष्ट आहे हे तुझ्या लक्षात येतंय का? तर त्यावेळेला त्या मुलानेही मला तेच उत्तर दिलं सरप्रायझिंगली की ते त्याच्या बाबतीत झालं असेल, माझ्या बाबतीत असं काही होणार नाही. सो ज्या काही वास्तवात आहेत गोष्टी, ज्या सत्य आहेत, त्या गोष्टींना विरोध केल्यामुळे आपल्यामध्ये ती Magical Thinking डेव्हलप होते. वास्तवाशी तुटलेलं नातं या गोष्टींमुळे ती Magical Thinking डेव्हलप होते आणि आपल्याला जो माणूस विरोध करतोय त्याला अजून विरोध करायचा आहे या गोष्टींमुळे ती Magical Thinking डेव्हलप होते. सो अशा प्रकारच्या Magical Thinking डेव्हलप जर एखाद्यामध्ये डेव्हलप झाली असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या कुटुंबातला एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या मॅजिकल थिंकिंगमध्ये वाहवत चाललेला आहे, तर तुम्ही नक्कीच सायकोलॉजिस्टची मदत घ्या. तुम्हाला समजा तुम्हाला कुठे मदत नाहीच मिळाली किंवा तुम्हाला कुठे संपर्क नाही झाला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा तुमच्या समस्येच्या निराकरणासाठी आम्ही नक्कीच तुम्हाला तुमच्या जवळच्या एरियामध्ये कुठे ना कुठेतरी सायकोलॉजिस्ट तुम्हाला उपलब्ध करून देऊ. सो अशा प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत नवीन नवीन इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला कधी असं वाटलं की ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी काही माहिती मिळते ती आपल्या कामाची आहे किंवा इतर कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीच्या कामाला ती येऊ शकते, तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मदत करा. धन्यवाद.